गणेशोत्सवाच्या सणाच्या पार्श्वभूमीवर काही महत्त्वाच्या मुद्द्याकडे मी शासन प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न त्यानिमित्तानं करतोय. कारण असंख्य मुंबईकर, असंख्य गणेश भक्त, असंख्य चाकरमानी आणि या जिल्ह्यातील, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व जिल्हावासीय या गणेशोत्सवाच्या निमित्तानं या जिल्ह्यामध्ये येतात आणि प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक गावांमध्ये, तालुक्यांमध्ये, शहरांमध्ये या सगळ्यांचा वावर त्या निमित्तानं असतो. आणि म्हणून खरं तर या जिल्ह्यातले अनेक महत्त्वाचे प्रश्न आहेत, पण जवळजवळ 4 प्रश्नांवर मी आपल्याशी या निमित्तानं संवाद साधणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे हा प्रश्न बांधकाम विभागाचा आहे. ग्रामीण भागातल्या रस्त्यांवर ज्या पद्धतीनं आजही खड्डे आहेत, हे खड्डे बुजवण्याचं काम हे तातडीनं घेणं गरजेचं आहे. सरसकट खड्डे बुजवणं हे महत्त्वाचे आहे, कारण एखाद्या रस्त्याचं अंतर सुरू झाल्याच्या नंतर तो रस्ता ज्या जिथपर्यंत पूर्ण होतो तिथपर्यंत त्या रस्त्याची डागडुजी होणं म्हणजे खड्डे बुजवणं, आजूबाजूची वाढलेली झाडी असेल ती झाडी त्या ठिकाणी मारणे, त्याचबरोबर त्या रस्त्यावरची साफसफाई करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणून असे अनेक रस्ते या जिल्ह्यामध्ये आहेत की ज्या रस्त्यांमध्ये आजही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे आहेत आणि म्हणून या रस्त्यांवर त्या ठिकाणी बांधकाम विभागानं तातडीनं त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टीवर निर्णय करावा. खरं तर यामध्ये बांधकाम विभागाच्या वतीनं सांगितलं जातं की आपण संपूर्ण जी कामं आहेत ही कामं गणेश चतुर्थीपूर्वी त्या ठिकाणी आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि जर त्या ठिकाणी एकाही रस्त्याला जर त्या ठिकाणी खड्डा दिसला तर याबाबत म्हणजे खड्डा दाखवा आणि बक्षीस मिळवा अशा प्रकारची योजना खऱ्या अर्थानं या बांधकाम विभागासाठी राबवणं गरजेचं आहे. कारण या सगळ्यातनं रिक्षा वाहतूक असेल, आमचा मुंबईकर चाकरमानी असेल, गणेश भक्त असेल, या जिल्ह्यातील नागरिक असतील, शहरातील नागरिक असतील, या सगळे त्या निमित्तानं भरडले जातात. आणि म्हणून गेल्या अनेक वर्षाचा जो अनुभव आहे हा असाच राहिलेला आहे की अनेक रस्ते जे आहेत हे त्या ठिकाणी अतिशय त्यावर खड्डे पडलेले आहेत आणि दुरावस्था त्या रस्त्यांची आहे. खरं तर या निमित्तानं संपूर्ण जो मुंबई कोकण किंवा मुंबई गोवा हा जो सगळा महामार्ग आहे किंवा या संबंधित असणारे जे रस्ते आहेत, या रस्त्यांवर जी अवजड वाहतूक आहे या वाहतुकीला बंदी ही तातडीनं त्या काळामध्ये त्या ठिकाणी झाली पाहिजे. कारण मोठ्या प्रमाणात मुंबईकर हे या रस्त्यानं त्या ठिकाणी प्रवास करतात. मग तो कोल्हापूरचा मार्ग असेल, अनेक घाट आजसुद्धा पूर्णत्वास आलेले नाहीत. म्हणजे ज्या करूळ गगनबावडा घाटासंदर्भामध्ये अनेक आंदोलनं झाली, त्याबाबत सातत्यानं प्रशासनाचा शासनाचा लक्ष वेधण्याचा प्रयत्न झाला, पण त्या ठिकाणी ते सुद्धा रस्ते आज पूर्ण झालेले नाहीत. आम्हाला त्यावेळी सांगितलं गेलं होतं की 15 दिवसात आम्ही तो रस्ता पूर्ण करू, वाहतुकीस खुला करू. पण आज आमची आग्रही मागणी आहे की गणेशोत्सवाच्या पूर्वी हे जे सगळे घाट आहेत, म्हणजे करूळचा गगनबावडा घाट असेल, भुईबावडा घाट असेल, राधानगरीचा कोल्हापूरचा घाट असेल, आंबोलीचा जो घाट असेल, हे सगळे घाट आणि मुंबई गोवा हायवे हा त्या ठिकाणी सुस्थितीत त्या ठिकाणी करावा. त्याच्यामध्ये वाहतूक करणाऱ्यांना किंवा गणेश भक्तांना कोणतीही अडचण त्या निमित्तानं येता कामा नये. MSEB यामध्ये फार मोठा म्हणजे विजेचा लपंडाव हा गेल्या या सगळ्या पावसाळ्यामध्ये ज्यावेळी पावसाळा सुरू झाला त्यावेळी आपण पाहिला की अनेक गावांमध्ये बरेच दिवस त्या ठिकाणी लाईट ही त्या ठिकाणी गायब होती आणि म्हणून सातत्याने जी लाईट ये जा करत आहे, म्हणजे बंद स्थितीत आहे, ये जा करत आहे. आणि म्हणून गणपतीच्या या सगळ्या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अनेक व्यापाऱ्यांची लगबग सुरू आहे. अनेक गणेश मूर्तिकारांच्या ज्या चित्रशाळा आहेत या शाळामध्ये सुद्धा त्यांच्यावर जबाबदारी आहे की त्या दिवसापर्यंत तो गणेशाची मूर्ती बनवण्याचा, ते सुद्धा काम या निमित्तानं लाईट नसल्यामुळे किंवा सगळ्याचा परिणाम या सगळ्या लाईट नसल्यामुळे या सगळ्यावर होतो. खरं तर ज्या पद्धतीनं रस्त्यांवर झाडी असते तशा पद्धतीनं लाईटच्या तारांवर सुद्धा, पोलवर सुद्धा त्या ठिकाणी झाडी असते, ती सुद्धा साफसफाई होणं ही महत्त्वाचं आहे. ग्रामीण भागातली जी लाईट आहे, खरं तर एखादी शहरातली लाईट गेली त्यावेळी जर त्या ठिकाणी आवाज उठवला तर त्याच्यामध्ये काही वेळात ती त्या ठिकाणी पूर्ववत होते, सुरू केली जाते. पण ग्रामीण भागातली लाईट एकदा गेल्याच्या नंतर 2-2 दिवस किंवा अनेक दिवस त्या ठिकाणी ती सुरू होत नाही. आणि म्हणून त्याबाबत MSEBच्या खात्यानं याच्याकडे विशेष लक्ष द्यावा आणि गणपतीच्या या सणासुदीमध्ये अशा प्रकारची MSEBची वीज पुरवठा जो आहे तो त्या ठिकाणी खंडित होऊ नये. त्याचबरोबर जी अनेक लाईटची बिलं ही अनेक ग्राहकांची आज थकीत आहे, म्हणजे घरगुती असतील किंवा इतर, तर या सणासुदीच्या काळामध्ये या ग्राहकांची वीज तोडली जाऊ नये, त्यांना कुठंतरी त्या बिलामध्ये कुठंतरी संधी मिळावी आणि सण जो आहे तो अतिशय आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये त्या ठिकाणी साजरा व्हावा आणि म्हणून या ठिकाणी MSCBला बांधकाम विभागाला, त्याचबरोबर जी सगळ्यात महत्त्वाची जी या जिल्ह्यातली किंवा ग्रामीण भागातली जे दळणवळणाचं मुख्य साधन आहे ST या आहेत किंवा ज्या ग्रामीण भागामधल्या ज्या बस सेवा आहेत या बस सेवा अनेक बंद आहेत आणि म्हणून त्या बंद केलेल्या ज्या सेवा आहेत म्हणजे ग्रामीण भागातल्या ह्या बंद केलेल्या सेवा या ST विभागानं तातडीनं त्या ठिकाणी सुरू कराव्यात आणि चाकरमान्यांची, गणेश भक्तांची, प्रवाशांची गैरसोय ही त्या ठिकाणी होऊ नये हा प्रयत्न त्याच्यामधनं व्हावा. खरं तर अनेक पावसामध्ये प्रवास करत असताना अनेक गाड्यामध्ये पाणी त्या ठिकाणी म्हणजे गाड्याचे जे छप्पर आहे किंवा पत्रे आहेत हे त्या ठिकाणी तिथून पाणी गळतं आणि त्या अशा गाड्या त्या ठिकाणी म्हणजे वाहतुकीसाठी वापरू नये किंवा त्याच्यावर त्या ठिकाणी योग्य दुरुस्ती व्हावी. जी बसस्थानकं आहेत प्रत्येक जिल्ह्यामधली, शहरामधली, तालुक्यामधली, ह्या बसस्थानकांची सुद्धा जी स्वच्छतागृह आहे ही स्वच्छतागृह सुद्धा म्हणजे स्वच्छ असली पाहिजेत, त्याच्यावर त्या ठिकाणी चांगली व्यवस्था ही त्या ठिकाणी निर्माण केली पाहिजे. त्याचबरोबर सुरक्षा व्यवस्थेचा सुद्धा त्याच्यासाठी ST प्रशासनाचा असेल, पोलीस प्रशासनाचे असतील, या ठिकाणी याची म्हणजे दखल घ्यावी आणि तिथं तशा प्रकारचे पोलीस असतील, ST कर्मचारी असेल, अशा पद्धतीची एक चांगली सुरक्षा व्यवस्था ही प्रत्येक बसस्थानकावर त्या ठिकाणी निर्माण व्हावी. आणि म्हणून त्याचबरोबर या सगळ्या गोष्टी केल्याच्या नंतर प्रवाशांची कुठं त्या ठिकाणी गैरसोय होऊ नये हा एक त्याच्यातला महत्त्वाचा प्रश्न आहे आणि म्हणून ST प्रशासनाला सुद्धा या निमित्तानं जाग आणण्याचा माझा प्रयत्न आहे. आणि शेवटचा प्रश्न, या जिल्ह्यामध्ये अनेक टॉवर्स सध्या BSNLचे उभारले गेलेले आहेत ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये, पण त्यांचं जे आज नेटवर्क आहे ते त्या ठिकाणी सुस्थितीत नाही आणि त्यामुळे अनेकांना जे ग्राहक आहेत या सगळ्या BSNL असेल किंवा ज्या खाजगी कंपन्यांची जी नेटवर्क्स आहेत या नेटवर्क्सला त्या ठिकाणी अनेक ग्राहकांना फार त्या ठिकाणी अडचण होते आणि म्हणून हे सगळं नेटवर्क जे आहे BSNL असेल, इतर असेल, हे त्या ठिकाणी नेटवर्क त्या ठिकाणी सुरळीत करा. अनेक गावामध्ये सुद्धा आजही म्हणजे गावात प्रॉब्लेम झाला एखाद्या नेटवर्कचा, BSNLचा किंवा इतराचा, तर त्याच्यासाठी त्या गावामध्ये त्या तातडीनं उपाययोजना होत नाही. कुठंतरी कोल्हापूर, रत्नागिरी, मुंबई अशा हेडक्वार्टर्सना त्या ठिकाणी संपर्क करावा लागतो. आणि जी खरंतर म्हणजे जे ग्राहक आहेत त्यांना याचा खूप त्रास त्या सगळ्या नेटवर्कचा त्या ठिकाणी होतो. आणि म्हणून जर चांगलं नेटवर्क देता येतील आणि जे टॉवर पूर्ण झाले ते टॉवर जर त्या ठिकाणी कार्यान्वित जर केले गेले तर ही सुद्धा गैरसोय जनतेची त्या ठिकाणी दूर होईल. आणि म्हणून तशा प्रकारचा प्रयत्न हा BSNL आणि इतर ज्या खाजगी कंपन्या या नेटवर्क ज्या या सगळ्या याच्यामध्ये देत आहेत त्यांचं चांगलं नेटवर्क सुस्थितीत त्या ठिकाणी व्हावं हा एक प्रयत्न आहे. आणि म्हणून चार विषयांवर BSNLची ग्रामीण भागातली, शहरी भागातली सेवा हा एक महत्त्वाचा विषय, बांधकाम विभाग, नॅशनल हायवे असेल, सगळे घाट असतील या जिल्ह्याला जोडणारे, आणि त्याचबरोबर ग्रामीण भागातले आणि जिल्ह्यातले जे सगळे अंतर्गत रस्ते आहेत या रस्त्यांची जी दुरावस्था झालेली आहे, जे खड्डे पडले त्यांना त्या ठिकाणी सुरळीत करणं, आणि ST प्रशासन हे सर्वसामान्य गरीब माणसाचं दळणवळणाचं एक महत्त्वाचं साधन आहे आणि त्या गरीब त्या लोकांना हा त्यांचा प्रवास त्या ठिकाणी सुखकर व्हावा आणि म्हणून ST प्रशासनानं या विषयाची त्या ठिकाणी दखल घ्यावी. संबंधित प्रशासनाला तशा प्रकारचं एक पत्र शिवसेनेच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न या निमित्तानं राहील. प्रेसच्या माध्यमातून त्या ठिकाणी हा प्रश्न त्यांच्याबरोबर पोहोचवण्याचा प्रयत्न आहे, पण पत्रसुद्धा त्या निमित्तानं दिलं जाईल. आणि MSEB हा आज म्हणजे मोठा उत्सव आहे या कोकणातला. अनेक भाविक, अनेक गणेश भक्त, अनेक चाकरमानी, अनेक मुंबईकर, या जिल्ह्यातली जनता या सगळ्या उत्सवामध्ये त्या ठिकाणी सहभागी असते. आणि लाईट पुरवठा हा जो आहे, विद्युत पुरवठा, याच्यामध्ये कुठलाही खंड त्या ठिकाणी होता कामा नये. सातत्यानं 24 तास हा वीज पुरवठा सुरळीत राहिला पाहिजे. अशा प्रकारचं नियोजन या सगळ्या जर चार विभागाने हातामध्ये घेतलं तर जिल्ह्यात येणाऱ्या सगळ्या जिल्हावासियांना असेल, जिल्ह्यामध्ये येणाऱ्या सगळ्या जनतेला या सगळ्या सुविधांचा फायदा त्या ठिकाणी होईल. आणि म्हणून माझी अपेक्षा या सगळ्या प्रशासनाच्या सगळ्या प्रमुख अधिकाऱ्यांकडनं आहे की चांगली सेवा या निमित्तानं, या उत्सवाच्या निमित्तानं जिल्ह्यातल्या जनतेला मिळावी, हा या निमित्तानं हा एक प्रयत्न शिवसेनेच्या माध्यमातून आहे.